नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आज तुम्हाला जी धडकी भरली होती मार्केटमुळे ती जराशी कमी झाली असेल असं वाटतं. शेवटी बोलून चालून मार्केटच होते. एक दिवस रुसतं, एक दिवस रागवतं, पुन्हा नेहमीप्रमाणे सुरू राहतं. पण त्या मार्केटमुळे आपण आपला मूड घालवला आणि आपल्या घराचाही मूड घालवला, छातीत दुखून घेतलं, त्रास करून घेतला, आता माझं कसं होणार पुढे असं जर विचार करत राहिलो तर चालणार नाही. किंवा घाईघाईने शेअर विकून टाकले की उद्या हा भाव दिसेल की नाही तर मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे अविचारी निर्णय कुठलाही घ्यायचा नाही. शांतपणे जे काय झालंय त्याला तोंड द्यायचं, दुसऱ्या दिवशी वातावरण बदलतं. तसंच काल जे 4000 पॉईंट मार्केट पडलं होतं त्याच्यापैकी आज बरंचसं 2200-2300 पॉईंट मार्केट सुधारलं. म्हणजे दुपारपासूनच मार्केट सुधारायला सुरुवात झाली की हे सरकार बनवणार आहेत, अमुक अमुक लोक त्या सरकारमध्ये येणार आहेत, 8 जूनला शपथविधी होईल, असं सगळं ऐकल्यावर मार्केट सुधारायला लागलं. अशा वेळेला जर आपण शांत न राहता घाईघाईने जर चुकीचा निर्णय घेतला तर आपलंच नुकसान होतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची घाई अशा वेळेला करायची नाही. शांत बसायचं. अगदी जास्तीत जास्त तुम्हाला एखादा चांगला शेअर स्वस्तात मिळत असेल तर तो थोड्याफार प्रमाणात खरेदी करायचा आणि तोही डिलिव्हरीसाठी, आणि गप्प बसून राहायचं. आजच्या मार्केटकडे आपण वळलो तर काही थोड्याफार बातम्या होत्या, पण त्याचा म्हणावा तसा परिणाम मार्केटमध्ये होत नव्हता, कारण मार्केट आज तेवढं स्थिर स्थावर झालं नाही. PSU shares किंवा सरकारी शेअर्स जे अवाच्या सव्वा वाढले होते त्या शेअरला आज ब्रेक लागलाय असं दिसलं. पण FMCGचे शेअर आणि काही ऑटो कंपन्यांचे शेअर मात्र वाढले. KEC इंटरनॅशनलला सिव्हिल बिझनेससाठी 1000 कोटींची ऑर्डर मिळाली.
Bharat Forge North America Class 8 ट्रकची जी ऑर्डर आहे त्या ऑर्डर 31% वाढल्या, त्यामुळे भारत फोर्ज हा शेअर आज तेजीत होता. GPT infra प्रोजेक्ट्सला 547 कोटीची ऑर्डर RVNLकडून मिळाली. एंजल वनच्या कस्टमर्सची संख्या 60.30% वाढली, त्यामुळे एंजल वनचा शेअरही आज तेजीत होता. मी सकाळीच तुम्हाला म्हटलं होतं की मार्केट पडू दे, मार्केट मंदीत जाऊ दे, पण प्रत्येक वेळेला ब्रोकरेज हे द्यावंच लागतं. त्यामुळे आज बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा शेअरही चांगला तेजीत होता, एंजलचाही शेअर तेजीत होता. इंडियाचा आउटलुक स्टेबल करण्यात आलाय आणि रेटिंग BBB असं करण्यात आलंय. भारताचा मे महिन्यासाठीचा जो PMI आहे, सर्व्हिसेस PMI, तो 60.2 एवढा झाला, पूर्वीचा 60.8 एवढा होता. आणि भारताचा कंपोजिट PMI 60.5 झाला, पूर्वीचा 61.5 एवढा होता. कोटक जनरल इन्शुरन्समध्ये झुरिचला 70% स्टेक घेण्यासाठी RBIने परवानगी दिली आणि हा स्टेक 5,560 कोटी रुपयाला घेतला जाणार आहे. कोटक जनरल इन्शुरन्स ही कोटक महिंद्रा बँकेची 100% सबसिडियरी आहे किंवा होल्ली ओन सबसिडियरी आहे. लुपिनच्या सबसिडियरीनी युरोप आणि कॅनडामध्ये सनोफीकडून 2 ब्रँड खरेदी केले. UK JLRमध्ये विक्री 20% वाढली, ती 6,093 युनिट एवढी झाली. IOCने सिंगापूरची कंपनी सन मोबिलिटी हिच्याबरोबर जॉईंट व्हेंचर केलं, त्याच्यामध्ये भागीदारी 50-50% असेल आणि हे बॅटरी स्वॉपिंगसाठी जॉईंट व्हेंचर केलं गेलं. टाटा स्टीलला 300 कोटी युरोची मदत डच सरकार करणार आहे असं व्यवस्थापनाने जाहीर केलं. टाटा स्टीलच्या क्लीनअपसाठी ही मदत केली जाणार आहे.
RVNL हिला दक्षिण हरियाणा बिजली वितरण निगमच्या प्रोजेक्टसाठी L1 bidder म्हणून घोषित करण्यात आलं. ट्यूब इन्व्हेस्टमेंटमध्ये M&G इन्व्हेस्टमेंटची सबसिडियरी जी आहे ती 310 कोटी रुपये गुंतवणार आहे असं सांगण्यात आलं. आजपासून मॉनेटरी कमिटीची मीटिंग सुरू झाली. ही मीटिंग आज आणि उद्या 2 दिवस असेल आणि परवाच्या दिवशी RBIची पॉलिसी जाहीर करण्यात येईल. त्यामुळं बऱ्याच छोट्या छोट्या बातम्या होत्या, पण त्याचा मार्केटवर फारसा परिणाम झाला नाही. मार्केट अजून स्टेबल झालेलं नाही. खाते वाटप कसं होईल, धोरण काय अवलंबलं जाईल, सरकार कसं बनेल याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून राहतील. त्यामुळे जर आपल्याला शक्य झालं तर जिथे प्रॉफिट असेल तिथे भांडवल आणि प्रॉफिट काढून घ्यावा आणि शांतपणे बसून राहावं, तर पुढे मार्केटमध्ये जसा बदल होईल त्याप्रमाणे आपल्याला धोरण अवलंबावं लागेल. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.